तर बघा मित्रांनो, आपण एक तुकाराम महाराजांचा अभंग बघणार आहोत. खूप छान अभंग आहे. चला. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. ऐकाजी तुम्ही भक्त भागवत, कराल ते हित सत्य करा. कोणाही जीवाचा न घडावा मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे. तुका म्हणे ऐका देहाचे अवयव, सुखदुःख जीव भोग पावे. तर चला मित्रांनो, याचा आपण मराठीमध्ये अभंग अर्थ बघूया. हा बघा, इकडे अर्थ आहे. सर्व जग, त्यातील जिवंत प्राणी व जड वस्तू हे विष्णुमयच आहे असे जाणणे हाच वैष्णवांचा खरा धर्म आहे. भेद अभेद मतभेद असे वादविवाद हा एक अशुभ भ्रमच आहे. अहो तुम्ही भगवत भक्त, भगवंताचे निस्सीम भक्त, तुम्ही ऐका, ऐका हो ऐका आणि आपले हित करून घ्या. खरोखरच हित करून घ्या. कोणत्याही जीवाचा मत्सर करू नये. त्यातच सर्व सर्वेश्वराचे अर्थात भगवंताचे पूजन घडते. हे मोठे रहस्यच आहे. तुकाराम महाराज म्हणतात, सर्व जीव हे जणू काही एका देहाचे अवयव आहेत आणि त्यांनी भोगलेली सुखदुःखे सर्वांच्या अंतर्मयी अंतर्यामी असलेल्या जीवालाच भोगायची असतात. त्यावरून हे लक्षात येईल की दुसऱ्याला दिलेला त्रास किंवा त्याला केलेला मत्सर हा पर्यायाने एका भगवंताचाच, सर्वेश्वराचाच मत्सर होतो. येथे भक्त हो तुम्ही भग भगवत पुर भगवत पुराण ऐका, त्यात हा विश्व विश्वास विश्वात्मकाचा उपदेश केलेला आहे, असाही एक अर्थ यात निघतो. तर बघा मित्रांनो, खूप चांगल्या प्रकारे अर्थ आहे, तुम्ही समजून घेऊ शकता. धन्यवाद.